की नरसिंह भगवान की. वर हात करा, खाली बसा, वर हात करा, वर. नरसिंह भगवान धरले आणि त्यांनी म्हणलं मला दारात मारायचं नाही, घरात मारायचं नाही, चौकटीत धरले. आणि मग तिथं भगवान प्रगट झाले आणि हिरण्यकश्यपूचा वध झाला. दूर दिसला तर माणसाला वाटते देव आहे काही. माणूस तिथं पुन्हा एकदा पाया पडतोय, अरे बापरे नजर चुकेना, माझा कुठं पाय पडला. अशा पद्धतीने शस्त्रांना नको, अस्त्रांना नको, असा आवेश धारण अवतार करून भगवंत अगोदरच तिथे येऊन बसलेत. आवेश अवतार, आवेश म्हणजे काय? शरीर ओरिजिनल परमार्थिकाला मंदिरात जायची गरजच नाही. जिथं ठरवलं तिथं परमात्मा प्रगट होऊ शकतो. हे आहे का? बाबा म्हणले खांबात सुद्धा आहे. ज्याला इतका परमार्थ जमते का तरच त्याचा परमार्थ साकार झाला, नाही तर काहीच उपयोग नाही. भूत तेथे मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित. दृढ विश्वास होता भक्त प्रल्हादाचा. रागाच्या भरामध्ये हिरण्यकश्यपून सांगितलं, तुला भीती वाटत नाही, एवढा देवाचंच भजन करतोस, देव आहे का जगात? आहे ना म्हणलं बाबा. कुठे कुठे? सगळीकडेच आहे. आणि मग रागाच्या
असू नये, आता हे मलाही सांगता येणार नाही, परंतु हे 200-300 वर्षापासून तरी परंपरा असेल असं मला वाटते. त्यामुळे आणि जसजसा इसवी सन येत राहील तसतशी प्रगती या जन्मोत्सवाच्या ह्याच्यात यायली आणि हे पब्लिकहूनच कळतं आहे आणि सर्वांनी मिळून हा साजरा केला जातो. याही वर्षी नरसिंह जन्मोत्सव साजरा होत आहे. आता 6 वाजून 52 मिनिटांनी हा जन्मोत्सव आपण सर्व मिळून पंचक्रोशीतील सगळे भक्तगण Maharashtra तील देखील इथे आलेले आहेत. सर्वांची राहायची सोय आहे, जेवण वगैरे सगळं व्यवस्थितशीर आहे. हां, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही सध्या पोखरणीमध्ये. तर नरसिंह भगवंत म्हणजे एक जागृत देवस्थान असल्यामुळे साहजिकच हा नवसाला पावतो आणि त्यामुळे पब्लिक जास्तीत जास्त येत असते. या ठिकाणी संस्थांनी राहण्याकरता जवळजवळ 50 रूम आहेत आणि 11 एकर पटांगण आहे. त्यामुळे साहजिकच पब्लिक मोकळे मनानं या ठिकाणी राहतात. 7 दिवस सप्ताह असतो. गावकरी मंडळी देखील खूप साथ असते. त्यामुळे अशी खूप म्हणजे व्यवस्थितशीर होत असतं हा कार्यक्रम. आणि आमच्या गावामधील देखील सगळे आमचे पाहुणे रावणे प्रत्येकाचे सगळे जाती धर्म सगळ्यांचे पाहुणे रावणे इथं येतात, ते आपल्या पाहुण्याकडे राहतात आणि सर्व मिळून आम्ही हा जन्मोत्सव साजरा करीत आहोत.